नमस्कार मित्रांनो, एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे की नखांच्या आकारावरून कळतो व्यक्तींचा स्वभाव. होय, कसं ते जाणून घ्या. याच्या आधी जर तुम्ही ज्योतिषशास्त्रावर थोडा तरी विश्वास ठेवत असाल तर सत्यमार्ग या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकी व्यक्ती हे एकमेकांपासून वेगळे असतात. उंची, शरीराची ठेवणी, रंग, रूप इत्यादीप्रमाणे प्रत्येक व्यक्तींच्या नखांचा आकार देखील वेगळा असतो. तेव्हा तुमच्या नखांच्या आकारमानानुसार तुमचा स्वभाव नेमका कसा आहे हे समजू शकते. हे पहा, नखांमध्ये गोलाकार, चौकोनी, गोलाकार, चौकोनी, ओव्हल, बदामाचा आकार दिसून येतात. हे मात्र खरे आहे. अनेकदा तुमच्या नखाचा आकार आणि तुमच्या स्वभावातील वेगळेपण ही तुमची वेगळी ओळख ठरू शकते. सोबतच लांब नखे या संदर्भात आपण पाहणार आहोत. नैसर्गिकपणे लांब आकाराची नखे असलेल्या व्यक्ती या स्वभावाने अतिशय प्रेमळ असतात. तसेच लांब नखांचे व्यक्ती या क्रिएटिव्ह असून त्यांच्याकडे काम कौशल्याने करण्याचे कसब नेहमीच असते. शिवाय त्या व्यक्ती खूपच रोमॅन्टिक असल्यामुळे त्या एक चांगल्या जोडीदार म्हणून सोबत असू शकतात. त्यानंतर आहेत आखूड नखे. आखूड नखांसंदर्भात आपण पाहणार आहोत. ज्या व्यक्तींची नखे कमी उंचीची आणि रुंद आकाराची असतात अशा व्यक्ती निरोगी असतात. आखूड नखे असणाऱ्या व्यक्ती त्यांच्या आरोग्याबाबत सतत जागरूक असतात. त्यांचे विचार अगदी स्पष्ट आणि बोलण्याची पद्धत अगदी रोखठोक असते. त्यांचे हात शक्तिशाली असल्यामुळे शारीरिक कष्ट करण्याची ताकद इतरांपेक्षा त्यांच्यामध्ये अधिक असते. यानंतर आपण पाहणार आहोत चौकोनी प्रकारची नखे. ज्या व्यक्तींच्या नखाचा आकार हा चौकोनी असतो अशा व्यक्ती स्वभावाने कठोर मनाच्या असतात. इतरांना वेळप्रसंगी अधिकारवाणीने बोलण्याचे सामर्थ्य त्यांच्यात असते. तसेच लोकसमूह निर्माण करण्याची आणि त्या लोकसमूहाचे नेतृत्व करण्याची आवड त्यांच्यामध्ये असते. त्यामुळे ते टीम लीडर म्हणून चांगले काम करू शकतात.
यानंतर पाहूया आपण ओव्हल शेप नखे. काही लोकांच्या नखांचा आकार हा लांबट गोल किंवा अंडा आकृती असतो. अशा प्रकारची व्यक्ती ही अबोल असते, ज्यांना इतरांमध्ये मिसळणे सोबतच सामाजिक कार्यक्रमात सहभागी होणे, पार्टीला जाणे मुळीच आवडत नाही. कुटुंब आणि स्वतःवर अधिक प्रेम असल्याने या व्यक्ती किंवा अशा व्यक्ती कुटुंबवत्सल असतात. अशा व्यक्ती व्यवसाय करण्यापेक्षा नोकरीमध्ये जास्त रमतात. याच्यानंतर आहे बदामी शेप नखे. बदामी शेपच्या आकाराची नखे ही टोकाकडे निमुळती असतात, ज्याच्यामुळे त्यांच्या नखांचा आकार बदामसारखा दिसतो. बदामी आकाराची नखे असणारी लोक इतरांशी सखोल्याचे वागतात. दुसऱ्यांच्या मनाचा विचार स्वतःपेक्षा जास्त करतात, ज्यामुळे अशा लोकांची केलेली मैत्री आयुष्यभर टिकते. तर मित्रांनो, या नखांच्या आकारावरून आपल्याला पुरुष असो किंवा स्त्री असो दोघांचे स्वभाव सेम कळतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.